हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आणि तुम्हाला तर आता माहीतच आहे, माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे खूप छान चालत आहेत आणि व्हिडिओसुद्धा खूप छान चालत आहेत. तर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्ष माझंसुद्धा खूप छान सुरू झालं की माझं चॅनल जे आहे ते हाफ मोनोटाईज झालेलं आहे. तर बघा, आता मी खरेदी केलेली आहे आणि जानेवारी महिन्यात असतो बायांचा सण. तर बायांच्या सणांचं सर्वांनाच माहीत आहे आणि तर कौतुक पण असते की बाया आशेने वाट बघत असतात संक्रांत केव्हा येते म्हणून. तर संक्रांत पण असते आणि नामकरण दिन पण असतो. विद्यापीठाला ना औरंगाबाद विद्यापीठाला जे नाव मिळालेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, तर जे नाव मिळालेलं आहे तर ते अक चौदा तारखेलाच मिळालेलं आहे. तर नामांतरण दिवससुद्धा असतो. तर त्याच्यामुळे मग मी आता केलेली आहे शॉपिंग. तर दोन्ही सणांची शॉपिंग केलेली आहे मी. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवते मी मी माझ्यासाठी केलेली आहे शॉपिंग आणि माझ्या मिस्टरांनी मला घेऊन दिलेल्या आहेत साड्या. तर सर्वच बायांच्या फेवरेट असतात साड्या. तर आता चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणले. तर तर सर्वात पहिले मी दाखवणार आहे तुम्हाला नामांतरण दिनाची साडी. तर हा बघा, नामांतरण दिन आहे त्याचीच ही साडी. तर सर्वांनाच खुशी असते नामांतरण दिनाची. हे बघा, खूप सुंदर साडी आहे. तर बघा, खूप सुंदर साडी आहे ही आणि हा ब्ल्यू कलर म्हणजे माझा फेवरेट कलर आहे. बघा, खूप सुंदर आहे ही साडी आणि मी ही वेअर करणारच आहे चौदा तारखेला, तर तुम्ही बघणारच आहे. बघा, अशी आहे ही साडी. तर खूप सुंदर आहे आणि हिचा पल्लूसुद्धा खूप छान आहे. बघा, हिचा पल्लू किती सुंदर आहे आणि डिझाईनमध्ये सुद्धा टिकली वर्क वगैरे आहे. बघा, खूप छान पल्लू आहे आणि ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर ब्लाऊज सेमच आलेला आहे, पण मला कलर आवडतो त्याच्यामुळे मग मी हे घेतलेलं आहे. आणि ब्लाऊजही आहे याचं बघा. तर आता मी ब्लाऊज शिवणार आहे, त्याच्यामुळे मग ही साडी पण बाहेर मी म्हटलं चला छोटासा मैत्रिणींसाठी एक व्हिडिओ पण बनवा. तर बघा, सिंपल आहे ब्लाऊज पण साडी खूप सुंदर आहे. तर ही झाली माझी नामांतरण दिनाची साडी. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि आता दुसरी दाखवते तुम्हाला.
तर मी मागच्या वर्षी ब्लॅक कलरची घेतली होती आणि रेड कलरचं ब्लाऊज होतं त्याच्यावर, ती पण खूप सुंदर आहे. तर ही आहे माझी दुसरी, तर ही संक्रांतीची साडी. तर मला ही कलर आवडला होता, त्याच्यामुळे मग मी ही पण घेतली. आणि मेन म्हणजे मिस्टरांनी पण घेऊन दिली मला. तर बघा ही पण खूप सुंदर साडी आहे आणि मरून कलर तर जास्तीत जास्त लेडीजना आवडतोच. स्काय ब्लू कलर आणि मरून कलर दोन्हीसुद्धा. तर नक्की सांगा तुम्ही कशी वाटली तुम्हाला. तर बघा ही अशी आहे आणि टिकली वर्क बघा, मोर आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर आहेत साड्या बघा, असं म्हणजे पाहता क्षणी माणसाच्या एकदम मनात भरते आणि बायांना तर खूप हौस असते साड्यांची. बघ खूप सुंदर आहे. तर नक्की सांगा मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली. तर हिचा प हिचा पल्लू आहे असा भरगच्चा आहे बघा, हा भरगच्चा पल्लू आहे आणि ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट. तर मला दोन्हीसुद्धा खूप आवडल्या होत्या. तर मिस्टरांना म्हटलं मी घेऊ का, तर घे म्हणत बघा. आणि वर्कवाला आहे, मेन म्हणजे ब्लाऊज वर्कवाला आहे. तर हा शिवणार आहे मी. बघा किती सुंदर ब्लाऊज आहे, फ्रंट आणि बॅक आहे बघा, आणि वर्क पण आहे त्याच्यावर, वर्क आहे बघा किती सुंदर वर्क आहे. नेक बॅक नेकला पण आहे आणि फ्रंटला पण आहे. हा बॅक नेक आहे, हा बॅक नेक आहे आणि हा फ्रंट नेक आहे. हे बघा, तर प्रिन्स कट शिवतात ना, तर त्या हिशोबाने आहे हे. तर खूप सुंदर आहे साड्या दोन्हीसुद्धा. तर तुम्हाला कोणती आवडली तर नक्की सांगा. तुम्हाला म्हणजे माझ्याच जवळ राहणार आहेत माझ्या साड्या, पण तरी एक लेडीजची चॉईस असते की कशा वाटल्या तुम्हाला साड्या. खूप सुंदर साड्या आहेत बघा. आणि परत मी ब्लाऊज पीससुद्धा आणलेले आहेत. ह्या झाल्या माझ्या साड्या दोन. तर मी स्वतःच ब्लाऊज स्टिच करते, तर ब्लाऊजसुद्धा आणलेले आहेत मी. तर आपल्या साड्या असतात कुठ म्हणजे ब्लाऊज आता खूप दिवसानंतर आपण जर साडी घालायची म्हटली तर शरीर आपलं थोडं थोडं वाढतच जाते. तर मग हे ब्लाऊज पीस आणलेले आहेत मी काही साड्यांवरचे. तर हे पण बघा किती छान आहे, चिक चिकन वर्कचे आहेत हे, याला चिकन वर्क म्हणतात.
खूप सुंदर आहे. आणि अशा कलरची साडी आहे माझ्याकडे, तर त्याचा ब्लाऊज छोटा पडत आहे, तर मग मी हा स्पेशल आणलेला आहे त्या साडीसाठी. आणि हा ब्लॅक कलरचा बघा, खूप सुंदर आहे. आणि हे सर्व त्याचे अस्तर. तर मी स्टिचिंग स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा टाकणार आहे, तर नक्की बघा आणि आवडले तर नक्की सांगा. आणि त्या सर्व शॉपिंगसोबत सोफा कवर आवडले मला, तर सोफा कवरसुद्धा घेऊन आली. तर बघा कलर कसे आहेत, तर खूप सुंदर आहे. हे आहेत सोफा कवर. तर आता तुम्ही म्हणाल ताई साड्या तर दाखवल्या, पण साड्यांची प्राईस प्रत्येक लेडीजला प्रश्न पडतो. तर बघा ही साडी आहे. तर आता माझ्या शॉपिंग तर सर्वांनीच बघितली, पण प्रत्येक लेडीजला प्रश्न पडतो की ताई कितीची आहे साडी. तर बघा मी सांगते, प्रत्येक याच्यावर प्राईज असणार आहे. तर ही बघा प्राईज आहे याच्यावर, दिसली का? तर ही आहे सत्तावीसशे रुपयाची. तर खूप सुंदर साडी आहे ही आणि घातल्यानंतर तुम्ही बघणारच आहे. याचं छान डिझाईनचं ब्लाऊज शिवणार आहे मी. तर ही आहे सत्तावीसशे रुपयाची साडी. बघा लटकन वगैरे गोंडे वगैरे किती छान आहे त्याचे, बघा किती सुंदर आहे, बघा खूप सुंदर आहे. आता सांगते हिची प्राईस. आणि तशीच ही पण खूप सुंदर आहे आणि मला दोन्ही सुद्धा कलर आवडलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा सांगा, आता तुम्ही माझ्या मैत्रिणी आहेत त्याच्यामुळे मी तुम्हाला सुद्धा विचारते दोन्ही पण कलर कसे आहेत. बघा खूप सुंदर आहे बघा. तर याच्यातलाच ब्लॅक कलरचा पीस मी मागच्या वर्षी घेतलेला आहे, कारण माझ्या आत्ता लक्षात आलं हे गोंडे जे आहेत ना, तर गोंडे आणि ही जी काट किनार आहे तर ही सेम आहे, फक्त तो ब्लॅक ब्लॅक कलर आहे. बघा खूप सुंदर दिसत आहे. तर याची पण किंमत दाखवते मी आता तुम्हाला.
याची पण आहे सत्तावीसशे एकोणचाळीस रुपये. म्हणजे दोन्ही सेमच आहेत. ही पण सत्तावीसशे एकोणचाळीस आणि ती पण सत्तावीसशे एकोणचाळीसचीच आहे. तर नक्की सांगा तुम्हाला कशा वाटल्या माझ्या साड्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साड्या जर आवडल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास खूप खूप धन्यवाद.